आज आपण ही अशी या प्रकारची एक शोल्डर बॅग बनवणार आहोत. अगदी घरातील ब्लाऊज पीस, शर्ट पीस किंवा कुर्तीचे कापड यापासूनही अशा बॅगा बनवू शकतो किंवा अगदी आपण साडीच्या कपड्यापासूनही अशा बॅगा बनवू शकतो. या बॅगला आपण छानपैकी दोन कप्पे तयार करणार आहोत. फक्त शॉपिंग बॅग आणि एक सिंगल कपडा यापासून बनवलेली आहे. यासाठी स्पंज किंवा कॅनव्हास काही वापरलेला नाही, म्हणजे अगदी तुम्ही घरातील साहित्यच वापरून ही बॅग बनवू शकता. माझ्या घरासमोर हे बांधकाम सुरू आहे आणि ते या ताईंचं कुटुंब राहतं. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण आपण आज या ताईंबरोबर हा व्हिडिओ बनवणार आहोत आणि ही बॅग आपण या ताईंबरोबर कशी बनवायची हे बघणार आहोत. या ताईंनाही शिवणकामाची आवड आहे. घरासमोरच राहत असल्यामुळे यांना मी पर्सचे काही प्रकार शिकवले. सुरुवातीला त्या म्हणत होत्या की माझं घरच खूप छोटं आहे किंवा माझ्याकडे सामान पण नाही शिकण्यासाठी, पण त्यांची आवड पाहून मी त्यांना मनापासून शिकवलं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं की आपल्याला काही शिकण्याची किंवा काही करण्याची जिद्द असेल तर आपल्यासमोर किती अडचणी आल्या तरी आपण त्या गोष्टी पूर्ण करू शकतो. या ताई ब्लाऊजही छान शिवतात आणि आता या बॅगाही खूप छान प्रकारे शिवलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण ही अशी एक शोल्डर बॅग बनवायला शिकणार आहोत. माझा हा प्रयत्न आवडला तर आपल्या Kallakalpana चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी आपण हे दोन क्विल्टेड पीस घेतलेले आहेत. क्विल्ट करण्यासाठी मी स्पंजऐवजी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, म्हणजे मेन फॅब्रिकच्या खाली मी शॉपिंग बॅग जोडून घेतले आहे. या दोन चेन घेतलेल्या आहेत. ही एक चेन 18 इंच मापाची आहे आणि दुसरी चेन 13 इंच मापाची घेऊन त्याला आपण असे टॅब लावलेले आहेत दोन्ही बाजूंना. या टॅब लावलेल्या चेनपासून आपण पॉकेट बनवणार आहोत. हे दोन बेल्टही आपण तयार करून घेतलेले आहेत. या बेल्टची रुंदी साधारण 25 इंच आहे. या दोन तुकड्यांपैकी एक तुकडा आपण बाजूला ठेवणार आहोत जरा वेळ आणि एका तुकड्याला आपण चेन जोडून घेणार आहोत. त्यासाठी वरतून साधारण 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही बाजूला वरतून 3 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता हे केलेले सर्व मार्किंग टेपच्या मदतीने असे जुळवून घ्यायचे आहेत, म्हणजे रेष आखून घ्यायची आहे आपल्याला आणि या रेषेवर कट करून घ्यायचं आहे. आता या मोठ्या तुकड्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. त्यासाठी या 18 इंचाच्या निम्मे म्हणजे 9 इंचावर मार्किंग करायचं आहे. टेपचा अर्धा भाग इथं आपण दुमडलेला आहे आणि बरोबर मध्य काढलेला आहे. खडून इथं मार्किंग केलेलं आहे आणि वरच्या तुकड्याला आपल्याला असंच मध्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
या चेनला आपण इथं मध्यावर बरोबर खडूने मार्किंग केलेलं आहे आणि आता ही चेन या दोन तुकड्यांच्या मध्ये आपण जोडून घेणार आहोत. आता या चेनची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि हे दोन्ही मध्य व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. या अस्तरचा तुकडा या चेनवर ठेवायचा आहे आणि हे तीनही तुकडे व्यवस्थित टीप देऊन पक्के करून घ्यायचे आहे. इथं अशी आता आपण एक टीप देऊन घेतलेली आहे. आता अस्तरचा तुकडा मागच्या दिशेला वळवायचा आहे, म्हणजे मेन फॅब्रिकच्या खालच्या दिशेला घालायचा आहे तुकडा हा. आणि इथं वरच्या दिशेला चेन व्यवस्थित सारखी करून वरच्या बाजूला इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता हा अस्तरचा तुकडा आपल्याला मागच्या बाजूला जुळवायचा आहे, त्यासाठी हा भाग पलटी करून घ्यायचा आहे आणि हा खालचा अस्तरचा तुकडा या चेन खाली ठेवून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित इथं जुळवून घ्यायचे आहे ते तीनही भाग. इथे आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात. इथे एक छानपैकी टीप देऊन हे तीनही तुकडे एकत्र जोडून घ्यायचे आहेत. इथे वरच्या बाजूला आपण अशी टीप दिल्यानंतर हा भाग असा पलटी करून घ्यायचा आहे आणि हा छोटा तुकडा वरच्या दिशेला वळवून घ्यायचा आहे आणि इथं वरच्या बाजूला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. दाबटीप देऊन झाल्यानंतर या अस्तरच्या तुकड्याला इथं दोन्ही बाजूंना टिपा देऊन घ्यायच्या आहेत. याही बाजूला एक टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपलं पॉकेट तयार होणार. शिवल्यानंतर आता हे कसं दिसतंय तुम्हाला दाखवते. इथं दोन्ही बाजूंना आपण टिपा देऊन घेतलेल्या आहेत. याही बाजूला टीप दिलेली आहे. आता पलटी केल्यानंतर या बाजूला बघा छानसं एक आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. आता या पॉकेटच्या तुकड्याला आपण काही मार्किंग करून घेऊयात. यासाठी याच्या दोन्ही बाजू अशा एकदम व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत आणि याच्या मध्यभागी खडूने मार्किंग करायचं आहे. वाटल्यास आपण इथं कटही देऊ शकतो मध्यभागी. मध्ये जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूंना आपण 3 इंचावर मार्किंग करणार आहोत. या बाजूला 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं दुसऱ्या बाजूला 3 इंचावर मार्किंग करायचं आहे. इथं जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूंना हे असे बेल्ट व्यवस्थित टीप देऊन पक्के करून घ्यायचे आहेत. या दुसऱ्या तुकड्यालाही आपण इथं याचप्रमाणे बेल्ट जोडून घेणार आहोत. या दोन्ही तुकड्यांना आपण इथं बेल्ट असे व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. यातल्या एका तुकड्याला आता आपण चेन जोडून घेणार आहोत. तर या चेनची सुलट बाजू खालच्या दिशेला जाईल याप्रमाणे चेन यावर ठेवून घ्यायची आहे. आणखी हा एक अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे आणि या चेनवर ठेवून घ्यायचा आहे.
हे तीनही तुकडे व्यवस्थित एकत्र जुळवून घ्यायचे आहेत. वाटल्यास आपण इथे याला टाचण्याने फिक्स करून घेऊयात. आता या तीनही तुकड्यांना एकत्र करून टीप देऊन घ्यायची आहे. इथं टीप देऊन घेतलेली आहे आपण आणि चेन जोडून घेतली आहे. आता अस्तरचा हा तुकडा आपण पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे मागच्या दिशेला वळवून घ्यायचा आहे. हे बेल्टही वरच्या दिशेला असे वळवून घ्यायचे आहेत आणि इथं एक छानपैकी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुकड्याला आता दाबटीप देऊन झाल्यानंतर ही चेन अशी मोकळी करून घ्यायची आहे. पूर्ण काढून टाका. हा दुसरा क्विल्टेड तुकडा घ्यायचा आहे, त्यावर ही एक चेन आणि हा अस्तरचा तुकडा ठेवून याही तुकड्याला टीप देऊन पक्क करून घ्यायचा आहे. म्हणजे तीनही तुकडे आपण एकत्र टीप देऊन जोडून घेणार आहोत. आणि याही तुकड्याला टीप देऊन झाल्यानंतर दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटिपा देऊन झाल्यानंतर आता या चेनमध्ये आपण रनर टाकून घेणार आहोत. मोठ्या भागामध्ये टाका, नंतर पलीकडच्या तुकड्यामध्ये रनर अडकवा, पलीकडच्या तुकड्यामध्ये रनर अडकवायचा. दोन्ही भागाशी व्यवस्थित जुळवून घ्यायचेत आणि चेनचा भाग ओढून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये मस्तपैकी रनर टाकला जातो. आता या चेनमध्ये आपण रनर टाकून घेतलेला आहे. या दोन्ही मेन फॅब्रिकच्या बाजू समोरासमोर घेतल्या आहेत, म्हणजे एकमेकावर ठेवून घेतल्या आहेत. आणि इकडे या अस्तरच्या दोन्ही बाजू एका बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण व्यवस्थित जुळवून घेऊयात आणि तर टाचण्याने फिक्स करून घेऊयात. आता हे तुकडे जुळवल्यानंतर इथे आपल्याला चारही बाजूंनी छानपैकी टीप देऊन घ्यायची आहे. इकडे अस्तरच्या बाजूला हा 3 ते 4 इंच भाग मोकळा सोडायचा आहे, म्हणजे इथे टीप द्यायची नाही. इथून आपण ही बॅग उलटवून घेणार आहोत. इथे चारही बाजूंना आपण टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता चार कोपऱ्यांमध्ये आपल्याला काही मार्किंग करायचं आहे. इथे अस्तरच्या बाजूला या कोपऱ्यामध्ये इथे खालून वरती 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूला 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे छानपैकी 2 बाय 2चा बॉक्स करून घ्यायचा आहे. इथे या चारही कोपऱ्यामध्ये आपण 2 बाय 2चे बॉक्स बनवून घेतले आहेत. हा बॉक्स बनवताना ही जी आपण टीप दिलेली आहे त्याच्या आतमध्ये 2 इंचावर मार्किंग करायचं आहे दोनही बाजूंनी. आणि हा केलेला बॉक्स आपण आता कट करून घेणार आहोत. चारही बॉक्स आता व्यवस्थित कट करून घ्या. इथे जे आपण बॉक्स कट केलेले आहेत चारही, आता हे त्रिकोण व्यवस्थित असे जुळवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या शिवणाच्या बाजू जुळवून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे तिरप्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. असंच आपल्याला या चारही कोपऱ्यांमध्ये हे बॉक्स शिवून तयार करून घ्यायचे आहेत. छानपैकी आपले चारही कॉर्नर्स आपण टिपा देऊन पक्के करून घेतलेले आहेत. आता ही बॅग आपण या अस्तरच्या भागातून उलटवून घेणार आहोत. आता ही बॅग उलटवताना लक्षात घ्यायचं की जेव्हा आपण चेन जोडतो तर चेनचा रनर किंवा चेन आपण थोडीशी ओपन ठेवायची असते, म्हणजे आपल्याला ही बॅग व्यवस्थित उलटवता येईल.
बॅग उलटवल्यानंतर हा जो अस्तरचा खालचा भाग आहे, म्हणजे इथं आपण जे मोकळं सोडलं होतं, या दोनही कडा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. वाटल्यास इथं आपण टाचण्याने फिक्स करून घेऊ शकतो आणि इथं टीप देऊन ही बाजू बंद करून घ्यायची आहे. आता इथे ही टीप देऊन आपण बंद केलेला आहे. आता अस्तरचा भाग आपण या बॅगमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी आपली शॉपिंग बॅग तयार झालेली आहे. खूप वेगळ्या पद्धतीने आपण ही बॅग शिवलेली आहे आणि मस्तपैकी याला असे दोन कप्पे तयार झालेले आहेत. आणखी या ताईंनी एक साडीपासून दुसरी बॅग शिवलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही छानपैकी दोन कप्प्यांची बॅग तयार झालेली आहे आणि बऱ्यापैकी मोठी बॅग तयार झालेली आहे. हा एक बाहेरचा कप्पा आहे, इथे आपण अखंड चेन जोडलेली आहे आणि मध्ये एक छानपैकी मोठा कप्पा तयार झालेला आहे. 2 दिवसाच्या प्रवासासाठी अशा बॅगा आपण नक्कीच वापरू शकतो. हे एक छान हँड पर्स स्टाईलला शिकवलेले आहे आणि मस्तपैकी त्यांनी फिनिशिंगमध्ये बॅग शिवलेली आहे. बघू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये शिवलेली आहे आणि एकाच साडीपासून त्यांनी बघा अनेक बॅगा शिवलेल्या आहेत. आता दुसरी ती छोटीशी बॅग दाखवत आहे दोन कप्प्यांची. ही बघा, ही एक दोन कप्प्यांची हँड पर्स या ताई शिकलेल्या आहेत. अतिशय सुपिरियर शिवण आहे यांचं. बघू शकता तुम्ही किती छानपैकी शिवलेले आहे. त्यांच्याच मुलीसाठी त्यांनी ही छोटीशी बॅग शिवलेली आहे. यामध्ये त्यांना मी फक्त दोन कप्प्यांची साईड पर्सचा प्रकार शिकवला होता आणि त्यांनी स्वतःहून एक कप्प्याचीच बॅग शिवून बघितलेली आहे. आता या ताई ज्या पर्स शिकल्या आहेत त्याविषयी त्यांचंही थोडंसं मत जाणून घेऊयात.
मला या ताईंनी खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं आहे. सोपी पद्धत आहे यांची. छोटी पर्स म्हणा, परत हँड पर्स, परत मोठी बॅग, शॉपिंग बॅग यांनी खूप छान शिकवले आहेत मला. ह्या बॅग शिकल्यापासून मी आता विकत पण आहे. तुम्ही शिकू शकता आणि शिवू शकता हा व्हिडिओ पाहून. तर काहीतरी व्यवसाय आपला घरातून चालू होईल दोन पैशाचा, असं काहीतरी करू शकतो आपण, आपल्याला आवड असली तर.
आजचा हा युनिक व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या ताईंसाठी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा, जेणेकरून ज्यांनाही असं पर्स मेकिंगची इच्छा असेल ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकू शकतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.